करण्यासाठी तळागाळातील उमेदवार दिलेले आहेत. मी इथं बसलेल्या माझ्या मायबाप जनतेला हात जोडून विनंती करतो, जर गंगाखेड शहराचा विकास करायचा असेल या ठिकाणी आता आपल्याला सो उर्मिलाताई मधुसूदन केंद्रे यांना नगर अध्यक्ष आणि सर्व 26ला 26 नगरसेवक या ठिकाणी आपण निवडून द्यावं.
ही एरियामध्ये फक्त पत्रकार
ही विनंती आपल्याला मी हात जोडून करतो
की आपण आणि एरिया सोडून बसावं अशी प्रशासनाच्या वतीने विनंती. पत्रकार सगळे उभे आहेत.
आणि मी माझ्या गौतम नगरातील प्रभाग 11 मधून मी स्वतः या ठिकाणी उभा आहे आणि माझ्यासोबत सोनाली विशाल साळवे ह्या उभ्या आहेत. मी इथं डॉक्टर साहेबाला मी हमी देतो, प्रभाग 11 मधील सर्वात जास्त या ठिकाणी आपल्याला लीड देतो, एवढी मी गवाही देऊन मी माझे दोन शब्द संपितो. जय भीम.
धन्यवाद. इथं पत्रकार फक्त बसतील. हा डी एरिया इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडिया फक्त बसतील, बाकी कोणी खुर्च्यावर बसू नका अशी नम्र विनंती मिथिलेश भैयाच्या वतीनं आहे. पत्रकारांसाठी आरक्षित केलेला हा डी एरिया आपल्या कार्यकर्त्यासाठी नव्हे. पत्रकार आणि पोलीस प्रशासनाच्या ताब्यात आहे डी एरिया, त्यामुळे आपण सर्वांनी महिलांना दिसलं पाहिजे. मागे तुमच्या मागे लोक बसलेले आहेत, हे उभे असलेले मागे कोणाला.